खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय किती महत्वाचे आहेत एकीकडे एक पाणी तर दिलंच पण दुसरीकडे आम्ही निर्णय केला आपल्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता शेतकऱ्यांचं विजेचं बिल हे पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आता तुम्हाला बिल येत आहे पण ज्याच्याकडे बिल आलं असेल त्याला माहिती आहे त्या बिलात लिहिलं असत भरावयाचे पैसे अठरा हजार रुपये सरकारनी भरलेले पैसे अठरा हजार रुपये आणि शेतकऱ्याला भरायचे पैसे शून्य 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 एकही पैसा शेतकऱ्याला भरायचा नाही शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय आपण केला एवढंच नाही दुसरा निर्णय आपण केला शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली पाहिजे आपण अर्धे दिवस सकाळी अर्धे दिवस रात्री म्हणजे माझ्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत राब राब राबायचं हाडाचं काढ करायचं रक्ताचं पाणी करायचं आणि त्या ठिकाणी शेतमाल पिकवण्याकरता रात्रीचा दिवस करायचा आम्ही निर्णय केला दिवसा शेतकऱ्याला बारा तास वीज मिळाली पाहिजे देशातली पहिली शेतीची वीज वितरण कंपनी ही महाराष्ट्रामध्ये काढली आता आमच्या शेतकऱ्यांकरता वेगळी वीज कंपनी आहे ज्या कंपनीतनं शेतकऱ्यांना वीज आहे आणि बारा हजार मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट हे आपण सुरू केले आता पुढच्या पंधरा ते अठरा महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तास वीज ही त्या ठिकाणी उपलब्ध होणार रा आहे रात्री कुठल्याही शेतकऱ्याला शेतीमध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही आणि जी आठ रुपयाला सरकारला पडायची केवळ तीन रुपये आता सरकारला पडते म्हणजे सरकारची पाच रुपये प्रति युनिटची बचत दहा हजार कोटी रुपयाची बचत आता आपण सुरू केली आणि आता त्याच्या पुढे उद्या सोलापूरला मी लॉन्च करतोय की ज्या योजनेमध्ये आमच्या ज्या उपसा सिंचन योजना आहेत या सगळ्याच्या सगळ्या उपसा सिंचन योजना आता मी सोलर वर नेतो आहे त्याचा उद्या शुभारंभ करतो आहे आता उपसा सिंचन योजनांना लागणारी वीज ही पण सोलरच्या माध्यमातून येणार त्यामुळे शेतकऱ्यांवरही बोजा नाही आणि सरकारवर ही बोजा नाही अशा प्रकारचं काम आपण केलं आणि तिसरी गोष्ट काय याच्या पुढे तुम्ही कनेक्शन मागितलं कोणीही पंप मागितला लाईनीत उभं राहण्याची आवश्यकता नाही आम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आणलेली आहे या योजनेच्या अंतर्गत अडीच लाखाचा तीन लाखाचा पंप शेतकऱ्यांनी केवळ दहा टक्के पैसे भरायचे नव्वद टक्के पैसे आम्ही भरणार आहोत आणि तुम्हाला तो पंप त्या ठिकाणी लावून देणार आहोत वर्ष तुम्हाला मोफत वीज मिळेल पाच वर्ष त्याची देखभाल दुरुस्ती आम्ही करणार त्याचा विमा पण काढलाय पंप चोरी गेला तर विम्याचे पैसे देणार तूटफूट झाली तर विम्याचे पैसे देणार म्हणजे आता शेतकऱ्याला वाट पाण्याची आवश्यकता नाही आहे तुम्ही थेट अर्ज करायचा दहा टक्के पैसे भरायचे आणि एका महिन्याच्या आत तुमच्या शेतीमध्ये सौर कृषी पंप त्या ठिकाणी फिट झालेला असेल अशा प्रकारची योजना आपण आणलेली आहे बंधू भगिनी नो हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे शेतकऱ्यांना दिलासा देणार सरकार आहे एक रुपयात पीक विमा आपण आणला एक रुपयातल्या पीक विम्यातन आपल्या शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपयाचा फायदा आपण दिला एकीकडे शेतकऱ्यांचा विचार आपण करतोय आणि आज मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या कामाची सुरुवात आपण करतोय आणि याही ठिकाणी सतरा हजार हेक्टर जमीन पूर्णपणे ओलिता खाली आपण आणतोय कारण आपण निर्णय घेतला की आता पाटाचं पाणी नाही पाईपचं पाणी शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत न्यायचं आणि पाईप पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीत पाणी नेलं आणि ड्रिपच्या मन थेंब पाण्याचा उपयोग केला आज पूर्णपणे परिवर्तन होताना आपल्याला दिसत आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल मला अनेक लोक विचारतात अहो पाणी तुम्ही आणलं कुठनं तुम्ही हे पाणी पैदा केलं कुठनं कुठे दोन टीएमसी आहे कुठे सहा टी सी देत आहे कुठे आठ टी एम सी देत आहे पण मी माझ्या अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो शेवटी मनामध्ये करण्याची जिद्द असावी लागते जिद्द मी सांगितलं आपल्याला करायचं आहे आमच्या अधिकाऱ्यांनी फेर नियोजन केलं पाण्याचा थेंब वाचवला पीडियन पद्धत केली ड्रीप इरिगेशन केली आणि मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध झालं या ठिकाणी तीनही जिल्ह्यांच्या ज्या गावांना जन्मात पाणी मिळणार नाही असं लोक म्हणायचे ती गाव पाणीदार करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करून दाखवलं एकीकडे जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जलसंधारणाचं काम केलं आणि दुसरीकडे या सगळ्या तेंबूची असेल म्हैसाळची योजना असेल वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातन लोकांच्या शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पाणी पोचवण्याचं काम हे आपण या, या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो खऱ्या अर्थानं लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करायचं असेल तर पाणी आलं परिवर्तन होतं पाण्याने शेती पिकते पाण्याने बगायती होते पाण्यामुळे उद्योग येतो पाण्यामुळे रोजगार मिळतो ते पाणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे तर मंडई हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आज सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा उपसा सिंचन पंढरपूर एम आय डी सी या इथे भूमिपूजन सोहळा पार पाडला आणि या सोहळ्यामध्ये माननीय श्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी भरपूर साऱ्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत थी त्यांनी त्यामध्ये माहिती दिली त्याचबरोबर त्यांनी राज्यातील कृषी शेतकऱ्यांसाठी सोलार पंप पाच एच पी तीन एच पी साडेसात एच पी यासारख्या सोलार शेतकऱ्यांना मिळत आहे त्याचबरोबर कुसुम सोलार योजना ही देखील शेतकऱ्यांसाठी सुरू केली आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवणार हे देखील त्यांनी सांगितलं राज्यातील आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं आम्ही लाईट बिल माफ केलेलं आहे आम्ही आता स्वतः ते, ते लाईट बिल भरतो शेतकऱ्यांना शून्य रुपये लाईट बिल येणार आहे त्याचं पुढचं लाईट देखील आम्ही भरलेलं आहे असं त्यांनी सांगितलं त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा देखील मिळाला असं त्यांनी सांगितलं त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत त्याचबरोबर त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना पुढील तीनशे पासष्ट दिवस म्हणजेच की दिवसा लाईट बिल पुरवली जाणार आहेत शेतकऱ्यांना रात्री शेतात जायची गरज भासणार नाहीच असं देखील त्यांनी सांगितलं त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजना आणली एक रुपया पीक विमा भरून राज्यातील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देखील मिळाला असं त्यांनी सांगितलं त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी भरपूर साऱ्या योजना सुरू करण्यात आल्या हे देखील त्यांनी सांगितलं त्याचबरोबर राज्यातील आता शेतकऱ्यांना जे सोलर आहे त्याचे पुढील पाच वर्षाची देखभालसाठी देखील निधी दिला जाणार आहेत हे देखील त्यांनी सांगितलं आणि त्याचबरोबर राज्यातील ला आता लाडक्या बहीण योजनेतील महिलांना भरपूर सारा लाभ मिळालेला आहे काही पुढच्या दोन महिन्याचे पैसे आम्ही आता त्यांच्या खात्यात टाकणं सुरू केलं हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळं अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या योजना सुरू करून त्याचा लाभ देखील मिळतो त्यांनी या सभेमध्ये सांगितलं आहे